नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महायुतीचं पॉलिटिक्स आपण समजून घेतलं पाहिजे. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यात शीतयुद्ध सातत्याने वाढते आहे. महायुती सरकारने चार महिन्यामध्ये बदललेले हे मोठे निर्णय जर आपण समजून घेतले, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जसे जवळ येत आहेत, एकीकडे महाराष्ट्रामध्ये दोन ठाकरे बंधू एकत्र येतील की काय असं चिन्ह बोलल्या जाते आहे. म्हणजे आजपर्यंत अशी चित्र, अशी परिस्थिती निर्माण झाली नव्हती, पण महाराष्ट्राच्या इतिहासासाठी आमचे मतभेद हे फार क्षुद्र आहेत असं राज ठाकरेंनी म्हटलेलं आहे, उद्धव ठाकरेंनी एक पाऊल पुढे टाकलेलं आहे. आणि मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये नेमकं एकनाथ शिंदेचं काय होईल, यांची शिवसेना आता कुठल्या स्थितीमध्ये आहे आणि भाजप कशा पद्धतीने त्याचा वापर, आणि मग ह्या दोघांमध्ये एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांमध्ये शीतयुद्ध वाढलेलं आहे. महायुती सरकारने चार महिन्यामध्ये हे जे निर्णय बदललेले आहेत ते आपण बघितले तर आपल्या हे सहज लक्षात येईल. मित्र हो, आपण या चॅनल नव्याने या चॅनल सबस्क्राईब करा, अधिक अधिक मित्रांना चॅनल शेअर करा. आपण राजकारणातल्या नवीन सगळ्या घडामोडींचं एक योग्य विश्लेषण करण्याचा प्रयत्न करत असतो. राज्यशास्त्राच्या विद्यार्थ्याला अचूकपणे ह्या सगळ्या गोष्टी समजाव्यात, कारण गेल्या चार महिन्यामध्ये महायुती सरकारने घेतलेल्या अनेक महत्त्वाच्या निर्णयावरून सरकारला युटर्न घ्यावा लागल्याचं चित्र पाहायला मिळालेलं आहे. आणि मुळे यामुळे आपली शंका वाढलेली आहे की एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये शीतयुद्ध हे दिवसेंदिवस वाढते आहे. महाराष्ट्रात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार सत्तेत येऊन चार महिने पूर्ण झालेली आहेत. मात्र गेल्या चार महिन्यात महायुती सरकारने घेतलेल्या अनेक महत्त्वाच्या निर्णयावरून सरकारला युटर्न घ्यावा लागल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. यातच महायुतीचं श्रेयवादाची लढाई सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम मध्ये दहशतवादी हल्ला झाल्याची घटना घडली. यात सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाला. या हल्ल्यात महाराष्ट्रातील सहा पर्यटकांचा मृत्यू झाला. महाराष्ट्रातील अनेक पर्यटक जम्मू आणि काश्मीरमध्ये अडकले होते. त्यांना पुन्हा महाराष्ट्रात आणण्यासाठी सरकारकडून मदत करण्यात आली. मात्र या मदतीमध्ये भाजपने वेगळी योजना आखत मदत केली, तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वेगळी मदत केली. यावरूनच महायुतीत श्रेयवादाची लढाई पाहायला मिळाली. एवढंच नाही तर भाजप आणि शिवसेनेतील मतभेदही उघड झाले.
यातच गेल्या काही दिवसापासून हिंदी भाषा अनिवार्य करण्याच्या निर्णयावरून महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा गदारोळ पाहायला मिळालेला आहे. हिंदी भाषा अनिवार्य करण्याच्या मुद्द्यावरून भाजपा, शिवसेना, ठाकरे, मनसे यांच्यात चांगलंच राजकारण तापा तापल्याचं पाहायला मिळालेलं आहे. एवढंच नाही तर सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रासही सर्व बाजूंनी तीव्र विरोध झाल्याचं पाहायला मिळालं. यानंतर अखेर महायुती सरकारने महाराष्ट्र राज्य मंडळाच्या मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंत हिंदी ही तिसरी भाषा म्हणून अनिवार्य करण्याचा निर्णय मागे घेतलेला आहे. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी बावीस एप्रिल रोजी या संदर्भातील माहिती दिलेली आहे. आणि म्हणून मग आपल्या हे लक्षात येते की महायुतीमध्ये दिवसेंदिवस शीतयुद्ध हे वाढायला लागलेलं आहे. अनिवार्य हा शब्द काढून टाकला जाईल, त्रिभाषिक सूत्र राहील, पण वर्गातील मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी विनंती केल्यास शाळांनी हिंदी व्यतिरिक्त इतर भाषा निवडण्याचे पर्याय स्वीकारल्या पाहिजेत असं दादा भुसे यांनी स्पष्ट केलेलं आहे. दरम्यान यातच उद्धव ठाकरे यांनी शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि राज ठाकरे यांची मनसे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे दोन्ही पक्ष एकत्र येण्याचे संकेत खुद राधा ठाक राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी दिले. त्यामुळं राज्याच्या वर्तुळामध्ये मोठी चर्चा रंगलेली आहे. मात्र असं झाल्यास त्याचा फटका महायुतीला आगामी महानगरपालिका निवडणुकीमध्ये बसू शकतो. या सर्व गोष्टी पाहता महायुती सरकारने हिंदी ही तिसरी भाषा म्हणून अनिवार्य करण्याचा निर्णय मागे घेतल्याचं बोललं जात आहे. आता हे जर लक्षात घेतलं तर आपल्या लक्षात येईल की एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, तीन पक्षांचं हे सरकार आहे आणि मग यामध्ये पुन्हा आपल्याला ही अशी कुरघोडी पाहायला मिळते आहे. खरं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारने अचानकपणे काही निर्णयात बदल करण्याची किंवा आधी निर्णय घ्यायचा आणि त्यानंतर पुन्हा त्यावरून यू टर्न घेतल्याची ही पहिलीच वेळ नाही. याआधी असं अनेकदा पाहायला मिळालेलं आहे. गेल्या डिसेंबरमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी पदभार स्वीकारल्यापासून सरकारने गेल्या चार महिन्यात एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील मागच्या सरकारच्या काळातील अनेक निर्णय स्थगित केले.
आहेत किंवा त्या निर्णयामध्ये काही बदल केले आहेत. आता या निर्णयामध्ये बहुतेक निर्णय हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील मंत्र्यांच्या नेतृत्वाखालील विभागाशी संबंधित आहेत. त्यामुळे महायुतीत दरी असल्याचं दिसून येते आहे. हे आपण जर बारकाईने लक्ष दिलं तर आपल्या लक्षात येते. आणि मित्र हो, अशा पद्धतीने आपण करंट पॉलिटिक्सवर जर विश्लेषण करत गेलो तरच आपण करंट अफेअर्सचा जो पेपर असतो जनरल स्टडी फर्स्टचा, तो पेपरमधले प्रश्न योग्य पद्धतीने उत्तर लिहू शकतो. आणि म्हणून आपण हे बघितलं पाहिजे की कुठं कुठं सरकारने यू टर्न घेतलेला आहे. दरम्यान या सर्व घडामोडीबाबत एका भाजपच्या वरिष्ठ मंत्र्यांना विचारलं असता यात कुठेही राजकारण नाही असं त्यांनी सांगितलं. जर एखाद्या विशेष निर्णयात काही मुद्दे आढळले तर त्याची चौकशी करणे आणि गरज पडल्यास त्यात बदल करणे हे लोकशाही सरकारचं कर्तव्य आहे. आमचे सरकार तेच करत आहे, त्यात कोणताही राजकीय हेतू किंवा राजकारण आणू नये असंही त्यांनी म्हटलेलं आहे. वाहतूक विभागात आता पहिला मोठा बदल म्हणजे एक हजार सातशे कोटी रुपयाच्या घोटाळ्याच्या आरोपाच्या पार्श्वभूमीवर एक हजार तीनशे दहा बसेस भाड्याने देण्याच्या महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या निर्णयाला स्थगिती देण्याचा निर्णय हा निर्णय फेब्रुवारीमध्ये घेण्यात आला होता. याबाबत अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान विधान परिषदेत संबोधित करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले होते की त्यांच्या नेतृत्वातील सरकारच्या पूर्वी या निविदेचे आदेश देण्यात आलेले होते, मात्र ही निविदा रद्द करण्यात आलेली आहे. बसेस खरेदी करण्याच्या निविदा प्रक्रियेच्या कामाचे आदेश कंत्राटदारांशी सांगून देण्यात आल्याचा आरोप होत आहे, पण यामध्ये जबाबदार असलेल्यांवर कारवाई केली जाईल असं त्यांनी म्हटलं होतं. आता शिक्षण खातं जर आपण पाहिलं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सरकारने एकनाथ शिंदे यांच्या सरकारच्या काळातील एक राज्य एक गणवेश हा निर्णय बाजूला ठेवला. तसेच शाळेचा गणवेश ठरवण्याचे अधिकार ज्या त्या शाळा व्यवस्थापन समित्यांना दिले. एक राज्य एक गणवेश ही योजना गुंडाळण्यात आल्यामुळे त्याची मोठी चर्चा झाली होती. आरोग्य हा जर विषय आपण घेतला तर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सरकारच्या काळात सरकारी रुग्णालय आणि प्राथमिक आरोग्य केंद्राच्या यांत्रिकीकृत कामासाठी सार्वजनिक आरोग्य विभागाच्या तीन हजार दोनशे कोटी रुपयाच्या पाच वर्षाच्या निविदेला सरकारने स्थगिती दिली. स्वच्छतेच्या नावाखाली सार्वजनिक आरोग्य विभागात घोटाळा झाल्याचा आरोप विरोधकांनी केला होता. यानंतर सरकारने आरोग्य आस्थापनांना स्वच्छतेची मागील प्रक्रिया सुरू ठेवण्याचे निर्देश फेब्रुवारीमध्ये दिले होते. कृषी क्षेत्राचा आपण बघू. कृषीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारने किमान आधारभूत किंमत एम एस पी योजना आणि पीक खरेदीसाठी नोडल एजन्सीच्या निवडीमधील अनियमितता अधोरेखित केल्या होत्या. तसेच या संदर्भात व्यापक धोरण तयार करण्यासाठी एक पॅनल स्थापन करण्याचा निर्णय फेब्रुवारीमध्ये घेतला. प्रधानमंत्री अन्नदाता आय संरक्षण अभियान P M A A S H A योजनेअंतर्गत कृषी उत्पादनासाठी खरेदी संस्थांकडून कथित अनियमितता आणि पैशाची मागणी होत असल्याच्या तक्रारीच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या पणन मंत्रालयाच्या नेतृत्वाखाली सहा सदस्यांची समिती स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. सध्याच्या प्रशासनाच्या म्हणण्यानुसार शिंदे सरकारच्या काळात या नोडल एजन्सीच्या निवडीबाबत मान्यता दिल्या गेलेल्या होत्या, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतर पालकमंत्री पदाचा वाद तर आपल्याला सर्वांनाच ज्ञात आहे, संपूर्ण महाराष्ट्रभर तो गाजलेला आहे. नाशिक आणि रायगडसाठी पालकमंत्र्यांच्या नियुक्त्यांवरून महायुतीत वाद सुरू असल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये आहे. कारण सुरुवातीला नाशिकमध्ये भाजपचे गिरीश महाजन आणि रायगडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार यांच्या आदिती तटकरे यांची पालकमंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. मात्र त्यानंतर शिंदे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्यात एकमत न झाल्यामुळे नाशिक आणि रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाच्या निर्णयाला स्थगिती दिली होती. ही स्थगिती अद्यापही तशीच आहे आणि म्हणून मग आपल्याला हे लक्षात येते की एकनाथ शिंदे शिवसेना आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस महायुतीमध्ये एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांमधलं शीतयुद्ध दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. आणि महायुतीच्या सरकारची आता चार महिने पूर्ण झालेली आहेत. पहिली दोन महिने तर आपण पाहतो की बीडच्या घटनांवर गेली, संतोष देशमुख हत्या प्रकरण असो, सुरेश धसांचं स्टेटमेंट असो, आणि मग आता चार महिन्यानंतर आपण हे पाहतो आहोत की आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, महानगरपालिकेच्या निवडणुका जसे जवळ येत आहेत तशा ही अशा पद्धतीने तेढ वाढते आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन याल चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.